काय करायचं ते आम्ही धोरणात्मक निर्णय घेऊ. यांची युती झाली नाही तर धोरणात्मक निर्णय आम्ही काय घ्यायचा तो आम्ही घेऊ.
महाविकास आघाडीकडून आनंदराज आंबेडकरांना पण अमरावतीमध्ये लोकसभा निवडणुकीचं प्लॅनिंग करतोय.
मला महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये काँग्रेस पक्षाकडून असणारं जी नावं आली ती एक नाव वानखडेंचं आलेलं आहे आणि दुसरं नाव बोरकरांचं सुचवण्यात आलं होतं की आम्ही जर लढलो तर यांना असणारं उमेदवारी देईल.
किशोर
हे काँग्रेस पक्षाचे जे प्रतिनिधी होते त्यांनी ही बातमी त्या ठिकाणी दिली. आता याच्या व्यतिरिक्त काँग्रेस पक्षाचे अजून कोणाशी संबंध आणि चर्चा चालू असेल याच्याशी त्यांनी आम्हाला काही माहिती शेअर केलेली नाही.
दोन हजार चौदामध्ये तुम्ही खासदार नवनीत राणा यांना पाठिंबा दिलेला होता, यावेळी काय?
मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये नवनीत राणा हे बिगेस्ट फ्रॉड आहेत. मी जसं म्हणालो की त्यांचं आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे, मानसिकता केली पाहिजे. जर का केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही तर पालघरचे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी मुलुंड कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे की ह्यांनी जी कागदपत्र सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत आणि चारशे चारशे वीस अनगव्हर्नमेंट फ्रॉडुलंट पेपर निर्माण करणं अशा रीतीचे चार्जेस त्यांच्यावरती लागलेले आहेत.
उच्च न्यायालयाचा निकाल लागणार आहे, परंतु दुसरीकडे जर पाहिलं तर त्यांनी मेळघाटमध्ये प्रचार पण सुद्धा सुरू केलेला आहे नवनीत राणांनी.
असे प्रचार करायला कोणालाही अधिकार आहे.
अजून उमेदवारी निश्चित नाही, भाजपच्या कमळावर आहे का अपक्ष आहे का, व्हॅलिडिटी डायरेक्ट चार चार दिवसात निकाल लागणार आहे.
व्हॅलिडिटी त्यांची फायनल होते की नाही हे निश्चित नाही आहे. त्यांची व्हॅलिडिटी राहते की नाही हे निश्चित नाही, मात्र ते कॉन्फिडंटली प्रचाराला लागलेलं आहे.
असे ती जे काही जे काही जी काही व्हॅलिडिटी देण्यात आली होती ती रद्द करण्यात आलेली आहे. म्हणूनच असणारा फ्रॉडुलंट पेपर्सची केस मुलुंड कोर्ट.